Guys, welcome back to our channel. आज अ, वाघ एकटाच निघाला होता फिरायला, पण दुपारी एका मित्राचा मॅसेज आला होता, तर त्याला कॉल बॅक करून बघितला, तर तो बोलला आता घराकडे ये म्हणे, आपण अ, जाऊ म्हणे कुठेतरी बाहेर. तर एक लोकेशन आहे इथं जवळच, तिथं मंदिर, नदी वगैरे, पूल वगैरे, तिथं आम्ही कायम बसायचो निवांत. एका दिवशी सुट्टीच्या दिवशी, जेव्हा आर्थिक परिस्थिती खराब असल्यावर आम्ही तिथे जाऊन बसायचो, टाइमपास करायचो. माझ्याकडे जर जुन्या आठवणीचे फोटो असेल ते बी टाकल मी तिथं. आता ते आम्ही सगळे जाऊन बसायचो तिथं, भरपूर वेळ स्पेंड करायचो. आज तिथंच जाऊ. आणि आता मी त्याच्या सोसायटीच्या खाली आलेलो आहे, एक पाचच मिनिटात तो येतोय आमचा बाल्याबाई. बाल्याबाई आला, मग आम्ही आता फिरायला जाऊ बाहेर. आज त्याला वडापाव खाऊ घालायलो, कारण की खूप वडापावची क्रेविंग होती. वडापाव खाऊ आणि जाऊ लोकेशनवर. आज याच्याबद्दलच बोलत होतो मी. बालाभाऊ भेटले, बालाभाऊ घेऊन आले आता पका भाऊच्या इथं वडापाव खायला.
पका भाऊच्या इथल्या चिखलीतला फेमस असा वडापाव आहे आमच्या इथं.
पका भाऊची पका भाऊच्या इथं कोणता वडापाव आहे पका भाऊचा?
पका भाऊचा पका वडापाव आहे.
चिखली पका वडापाव, चिखलीतला फेमस असा वडापाव आहे.
आता आपण बघूया इथला वडापाव कसा आहे.
चला आता वडापाव खाऊ.
पका भाऊ वडे काढतोय, बघूया वडे कशा पद्धतीने लय पंगे.
हा ठीक. पका भाऊन आणले वडापाव आता.
भाऊ आता आम्हाला थोडं सांगतोय की बाबा युट्यूब मध्ये सबस्क्रायबर कसे वाढवायचे आणि लोकांना काय आवडतंय.
झालं. <laughs> मीच इकडून तिकडून शिकू आलो आणि तुला काय सांगणार आहे?
नाही भाऊ, जे आपल्यापेक्षा म्हणजे आपल्यासोबत असतात किंवा आपल्यापेक्षा वरचढ असतात त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही इथं चुकताय आणि तुम्ही ते आत्मसात करून पुढे चालले पाहिजे यासोबत.
वर चढचा विषय नाही रे, नॉलेजची देवाणघेवाण घेतोय आम्ही, पण त्यांनी वन साइड माझ्यावरच तलवार फेकून लागली डायरेक्ट.
नाही नाही नाही, तलवार फिरवायचं काम नाही, सोबत काय ना काय बाबा.
खातो आम्ही वडापाव खातो आता,
आता बघू पका भाऊचा वडापाव आहे चिखलीतला फेमस असा आपला देव काय म्हणतात देव आळंदी रोडलाच आहे, मेन रोडला.
पका भाऊचा वडापाव <laughs> चिखली तो.
कधी आले तर नक्की ट्राय करा आणि मला एक फोन लावा, मी डायरेक्ट अड्ड्यावर घेऊन येतो तुम्हाला वडापाव खायचा आहे.
हा. <laughs> चालेल, चला खाऊ. असं अरे गावाकडनं रस्ता इथं फिरायला. हे चिखलीच्या लोकलच्या लोकांना बी माहीत असेल म्हणा मंदिरामुळं, पण इथलं भरपूर बाहेरून येणाऱ्या पोराला माहीत नाही राहत का इथं एक सिक्रेट प्लेस आहे म्हणून चिखलीमध्ये. हे बघा इथं मंदिरात इथं असं माहोल आहे समोर आहे असं. इकडे मंदिर हे ना, इकडे ना इथं वृद्धाश्रम वाटतं ते इंद्रायणी.
विकास भाऊ
हा, तुम्हाला दाखवतो मी ऍक्च्युअल लोकेशन कसं आहे.
पहिल्याच आश्रमात आलेलो मी आलेलो.
इथं शिवमंदिर आहे, इथं असं पाणी बिणी मस्त. इथं आता काहीतरी कार्यक्रम झाला वाटतं काल बरं, नाही तर मस्त निवांत इथं मस्त असं. इकडं हा महिंद्राकडे जाणार पूल आहे इथून, तोच पूल आहे ना तो महिंद्राचा. आणि इकडं असा व्ह्यू खतरनाक. पुलाचंच काम झालं रे. हा हे पाय ना, हे केट्यान ते बनवलं ना, त्याच्यामुळेच खडी पडेल तिथे. आणि अवकाळी पाऊस चालू झाला तर त्याच्यात होऊन आले काट्या कुट्या. मध्ये काय नियोजन चालू आहे काय माहिती, तिथं दुसरं पुलाचं नियोजन चालू आहे वाटतं. तिथं गाड्या जायसाठी रोड बनवलं वाटतं ते. आणि इकडं मंदिर बालाबाई, बालाबाईचं मित्र.
होय, नाईस.
टाइमपास म्हणून भाऊ मासे पकडून राहिले. पीठ लावून खाली टाकले त्यांनी. आता पोह येतो का नाही गळमध्ये. ते टाईट होत असं ना ती दोरी लगेच
लगेच साईड होती का हे होते ना.
हलतीच आहे. अरे वरच्यावर खाऊन घेतलं त्यांनी पीठ ते. हे मवा फॅन क्लब फोटो काढायचे दिग्गज मध्ये आलडून उलडून असं व्ह्यू मध्ये लय तिकडून आहे, फोटो दुसरी घेऊन काढायला. ब्लॉग इथंच ऑफिशियली संपवतो असं जाहीर करतो मी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बाल्या, तो चॅनलचं नाव सांग, तो चॅनलचं नाव सांग.
लाईक, शेअर, सबस्क्राईब. माझ्या चॅनलचं नाव आहे Gymnastic Balaji. सुमित सोबत मी आज हे का टाकतो, रिपोस्ट रिटॅक मारतो.
आणि मी बालाजीच्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ देतो.
मी आहे चेन्नईचा फॅन, पण मुंबईची ॲडव्हर्टाइजमेंट करतोय सध्याच्या घडीला.
<laughs> पाऊस वर आला बरं आता, <laughs> वरती काळा झालाय पूर्ण, पाऊस आलाय आता, आला खतम आहे आता.
चेन्नई बाहेर गेली.
काय नाही, इथंच थांबणे वाटतं आपल्याला.
जोरात पाऊस येणार आहे आता.
डायरेक्ट अंधार पडला ना. चला भेटू आता उद्या. चला आता इथं बसून घेतो आम्ही, भावना आवरून घेतो. पाणी पुरं पुरं काळं व्हायला वरती डायरेक्ट, अंधार पडायचं वेगळं.
दोन मिनिटापूर्वी अख्खं पांढरं होतं, दोन मिनिटानंतर अख्खं काळं झालेलं आहे.
हम्म हा ते मच्छीवाला मामा गेला का? बसेल वाटते, आला तो बी आला.
तो आज टार्गेट कंप्लीट केल्याशिवाय जात नाही त्याचं.
नाही नाही झाले भाजीपुरते आले म्हणे, एक दीड किलो मच्छी पकडली त्यानं. बाय. पाऊस बंद झाला आणि आता चाललो आम्ही कुपट कुपट्यानं घरी.
तुम्हाला द्यायला कारण आज आहे ना, एक मित्र पण.
पुण्यात बी असा एरिया आहे, लगेच प्लॉट आहे.